मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, कालावधीत वाढ झाली पण सलग अकरा महिने का नाही? काही जिल्ह्यात पाच जून नंतर दुसरा टप्पासाठी नियुक्ती, असं का? तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या. पहिलं बघूया, कालावधीत वाढ झाली पण सलग अकरा महिने नाही. बघा मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी नवीन जी आर काढून आपला कालावधी सहा महिन्यांच्या ऐवजी पूर्ण अकरा महिने केला. परंतु बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या काही आपल्या प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी संपला होता, मध्ये त्यांना ब्रेक मिळाला, पुन्हा ते पंधरा एप्रिलच्या अगोदर रुजू होत आहे. परंतु काही जिल्ह्यांमध्ये आपला काला सहा महिन्यांचा कालावधी संपलेला नव्हता, तरीसुद्धा त्यांना या ठिकाणी पुन ब्रेक देण्यात आला आणि पुन्हा रुजू करून घेण्यात आले. बघा या ठिकाणी हे पत्र दिलं आहे. बघा, जर कधी या ठिकाणी अहवाल दे देताना उमेदवाराचं नाव, उमेदवाराचा आधार क्रमांक, शैक्षणिक पात्रता, पूर्वीचा रुजू दिनांक, पूर्वीचा कार्यमुक्त दिनांक, नंतर फेर रुजू दिनांक आणि मग फेर कार्यमुक्ती दिनांक. म्हणजे मित्रांनो, तो जर कधी अगोदरच सहा महिने कार्यरत असेल तर पुन्हा त्याला या ठिकाणी कार्यमुक्त का आणि पुन्हा फेर रुजू दिनांक का, तर त्याला सलग अकरा महिने पाहिजे होतं. जी आरमध्ये तसा कुठलाही उल्लेख नाही, तरीसुद्धा प्रत्येक जिल्ह्याने आपापल्या पर्याने पहिल्या सहा महिन्यानंतर कार्यमुक्त केलं आणि पुन्हा त्यांना फेर रुजू दिनांक त्या ठिकाणी देण्यास सांगण्यात आलं. तर असं होता कामा नये, आपला सलग अकरा महिने हवा होता. पुढचं महत्त्वाचं आहे, काही जिल्ह्यांमध्ये तो पाच जून नंतर फेर रुजू दिनांक आहे मित्रांनो. उदाहरणार्थ जळगाव जिल्ह्यामध्ये जरी म्हटलं तर पहिले सहा महिने कालावधी संपलेला होता, पुन्हा त्यांना आता लगेच देणं गरजेचं होतं, परंतु त्या ठिकाणी पाच जून नंतर फेर रुजू दिनांक पुढच्या पाच महिन्यासाठी पाच जून नंतर देण्यात येत आहे. याच्यामुळे काय होईल मित्रांनो, साहजिकच त्या मित्रांचा कालावधी त्या ठिकाणी पुढे ढकलला जाईल, त्यांचे अकरा महिने उशिरा सुरू होतील. तर असं होता कामा नये, तो सलग दिला गेला पाहिजे होता. धन्यवाद मित्रांनो.